तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बोरगाव नगरपंचायतीवर सतरा पैकी सोळा जागांवर उत्तम पाटील गटाचे वर्चस्व. बोरगाव नगरपंचायत अध्यक्षपदाकरिता एस सी आरक्षण तर उपाध्यक्ष पदासाठी ओबीसी ए महिला असे आरक्षण निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आले होते. बोरगाव नगरपंचायतीमध्ये सतरा पैकी सोळा जागा या उत्तम पाटील गटाच्या आहेत. सदर निवडणुकीत अध्यक्षपदासाठी पिंटू कांबळे यांचा तर उपाध्यक्ष पदासाठी भारती वसवाडे यांचा एकमेव अर्ज आल्याने सदरची निवडणूक बिनविरोध असल्याची घोषणा निवडणूक अधिकारी प्रवीण कारंडे यांनी केली.